मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 23. सांज ये गोकुळी. प्रकाश सर दूरवर दिसणाऱ्या राजीवच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत होते. राजीवचे काय चालले आहे? आत्ता माझ्याशी बोलून गेला. टेक्नोसिसशिवाय चैन पडत नाही का असे चिडवले मी तर हसला छानपैकी. कितीतरी वर्षांनी असे हसू पाहिले राजीवच्या चेहऱ्यावर, मनमोकळे. आणि मेघासमोर आल्यावर काय बिनसले याचे? मेघा किती छान हसली याच्याकडे पाहून. किती आनंद होता तिच्या चेहऱ्यावर याला पाहून. हा अचानक काय बरसला तिच्यावर? आणि काहीही क्षुल्लक कारणासाठी रडवले बिचारीला. राजीव, तू नव्हतास 2 दिवस, पण जीव तोडून ती काम करत आहे. असे कसे इतके वाईट बोलू शकतो? फ्रँकफुर्टवरून दोन्ही दिवस मला कॉल केलास तर किती खुश वाटत होतास. टेक्नोसिसबद्दल आपण बोललो. एक दोनदा चुकून मिस जोशी ऐवजी मेघा असे नाव घेतलेस. तुझ्या लक्षातही आले नाही. मला वाटले गाडी हळूहळू रुळावर येत आहे. आणि आज सकाळी एवढी चिडचिड. राजीव बेटा, मी काय करू तुझे? अरे ती बिचारी मेघा तुझ्या अनयुज्युअल वर्क स्टाईलशी जुळवून काम करण्याचा प्रयत्न करते आहे आणि तू तिलाच जिव्हारी लागेल असे बोललास. तिने हे प्रोजेक्ट करावे हा हट्ट माझा होता. आता त्या साध्या सरळ मुलीला तुझ्यासारख्या अतिविक्षिप्त माणसासोबत काम करायला लावल्याने मलाच वाईट वाटत आहे. राजीव जोरात दार ढकलून त्याच्या केबिनमध्ये शिरला. दार भिंतीवर जवळजवळ आपटलेच. अस्वस्थपणे जाऊन चेअरवर बसला. हातातील पेन समोरच्या डायरीवर आपटत होता. शेवटी अति रागात पेन समोरच्या काचेवर भिरकावले. खुर्चीच्या आर्मरेस्टवर घट्ट मुठी आवळून स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करीत होता. डोळे मिटून डोके बॅकरेस्टवर टेकवले. मी काय करत आहे? What's wrong with me? आज पहिल्यांदा मेघा मला गुड मॉर्निंग म्हणताना खुश होत्या. मला अचानक समोर बघून शॉक न होता चेहऱ्यावर प्रचंड आनंद होता. मेघाचा आनंदी चेहरा बघण्यासाठीच फ्लाईटचे टाईम बदलून घेतले ना? मग काय झाले एका क्षणात?
मेघा, ऑफिसमध्ये शिरता क्षणी तुमच्या केबिनकडे आलो होतो. वॉन्टेड टू टेल you की अर्कोमा डील सक्सेसफुल झाले. केबिनवर नॉक करणार तर आतून फोनवर बोलण्याचा आवाज आला. दोनदा पूरबचे नाव ऐकले तुमच्या तोंडून. अँड then माहीत नाही, तुमच्याशी बोलायची इच्छाच उरली नाही. सरळ प्रकाश सरांच्या केबिनमध्ये गेलो. कॉरिडॉरमध्ये तुम्हाला समोर पाहून मलाही आनंद झाला, पण चेहऱ्यावर नाही दाखवू शकलो. डोक्यात ते एकच नाव घुमत होते, पूरब. मेघा, मी आज खूप जास्त बोलून गेलो. या चुकीला तर माफीही नाही, सॉरी म्हणूनही उपयोग नाही. बट that name, Purab, नाही ऐकू शकत ते नाव. I hate that name. खोलवर श्वास घेऊन त्याने लॅपटॉप सुरू केला आणि गेल्या 2 दिवसात न वाचलेल्या थोड्या कमी महत्त्वाच्या मेल्सवर नजर फिरवू लागला. मेघाने नुकतीच काम करायला सुरुवात केलेली. दोनदा पुसले तरी डोळ्यात पुन्हा पाणी तरळत होते. राजीव आज असे अचानक इतके टोकाचे का बोलत होते? काय झालंय यांना? काल संध्याकाळीच मी विचार केला की आपल्या दोघांच्या कामाच्या पद्धतीत कुठेतरी एकमेकांशी जमवून घेण्याची सुरुवात होत आहे. आणि आज माझ्या या आशेवर तुम्ही पाणी फिरवलं. कशाचा एवढा राग आला तुम्हाला अचानक? एम्प्लॉईज ब्रेक घेतात, it's okay. आणि गेले 5 दिवस या गोष्टीचा त्रास तुम्हाला झाला नाही, मग आजच काय झाले? इतके कडवटपणे का बोललात? काय गरज होती एवढे तडतड करत सुप्रीम हाऊसला पोहोचायची? रात्रभर प्रवास झाला असेल, माणसाने जरा आराम करावा. तर नाही, यांना चैन पडणार नाही. टेक्नोसिसमध्ये जीव अडकला आहे यांचा. जणू काही यांच्याशिवाय टेक्नोसिस प्रोजेक्ट अपूर्णच राहणार आहे. मी आहे इथे सगळे मॅनेज करायला आणि तुमचा हा वेळी अवेळी उफाळून येणारा राग सहन करायला. देवा, हे 6 महिने लवकरात लवकर संपव. तिने शेवटच्या रिपोर्टमध्ये हवे ते बदल सिद्धार्थकडून करून घेतले आणि सगळ्यांना 12 वाजताच्या वीकेंड अपडेट मीटिंगचा मेल पाठवला. 11:55. सगळेजण कॉन्फरन्स रूममध्ये जमलेले. प्रकाश सरही जातीने हजर होते. सकाळच्या मेघा आणि राजीवच्या कॉरिडॉरमधील वादानंतर पुन्हा मीटिंगमध्ये काही घडू नये याची भीती त्यांच्या मनात होती. राजीवची सर्वजण वाट बघत होते. ठरलेल्या वेळेवर राजीव अवतरला आणि 12च्या ठोक्याला वीकली अपडेट मीटिंग सुरू झाली.
तिने सोमवार ते शनिवार जे रिपोर्ट्स पूर्ण झाले ते आणि त्यांच्या टाईमलाईन्स ते नीट सर्व एका चार्टमध्ये मांडलेले. एकेका रिपोर्टबद्दल ती सविस्तरपणे बोलत होती. टेकओव्हरची टर्म शीट पूर्ण करण्यासाठी या रिपोर्ट्सचा कसा वापर केला जाईल हे ती समजावून सांगत होती. काही रिपोर्ट्स करताना कुठल्या अडचणी आल्या आणि यापुढे त्याच प्रकारची माहिती मिळवायची असेल तर कुठले सोपे मार्ग वापरता येतील यावर ती बोलतच होती. तेवढ्यात, Miss Joshi, can you make it short? हे जरा जास्तच डिटेल एक्सप्लेनेशन होत आहे. You are wasting time. राजीवचा किंचित त्रासलेला स्वर तिच्या कानावर पडला. राग आला, पण खोलवर श्वास घेऊन स्वतःला शांत केले. मिस्टर मेहरा, हा पहिलाच आठवडा आहे, सो एकदा मी डिटेल समजावून देते. नेक्स्ट वीक ऑनवर्ड्स सगळे टीम मेंबर्स हाच चार्ट फॉलो करतील आणि मग त्यांना आलेल्या हरेक बारीक सारीक प्रॉब्लेम्सचे सोल्युशन ते स्वतः शोधतील, इंटरनल डिस्कशन करून किंवा त्यांच्या सिनियर्सना विचारून. दरवेळी आपल्याकडे येण्याची आवश्यकता नसेल. काही सिरियस इश्यूमध्ये आपल्या हस्तक्षेपाची गरज असेल तेव्हाच तो प्रॉब्लेम तुमच्या माझ्यापर्यंत येईल. आपण जरूर त्यांना गाईड करू, पण त्यांनीही नवी आव्हाने स्वीकारणे गरजेचे आहे. सपोर्ट, गाईड आणि रिव्ह्यू हे आपले काम राहील. माझी टीम पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या टेकओव्हर प्रोजेक्टला हँडल करीत आहे. Thanks to you and Prakash sir आम्हाला संधी देण्यासाठी. आणि म्हणूनच या प्रोजेक्टचा शेवट होताना या 10ही टीम मेंबर्सनी फक्त आलो, बसलो, काम केले असे न म्हणता टेकओव्हरची पूर्ण प्रोसेस अथपासून इतीपर्यंत शिकलो असे म्हणाले आणि त्यांच्या ज्ञानात भर पडली तर ते माझ्यासाठी महत्त्वाचे आहे. What do you think Mister Mehra? तिने शांतपणे उत्तर दिले. प्रकाश सर मेघाकडे कौतुकाने पाहत होते. मेघा बेटा, जिंकलंस आज. राजीवच्या वाक्यानंतर आता तू रागावणार आणि मला पुन्हा एकदा मध्यस्थी करावी लागणार असे वाटलेले. खूप शांतपणे हाताळलीस ही सिच्युएशन. राजीवचे सकाळपासून काहीतरी बिनसले आहे, बट समजून घेतलेस त्यालाही. Thanks a lot Megha. राजीवच्या चेहऱ्यावरही तुझे उत्तर ऐकून कुठेतरी समाधान आहे. बोलणार नाही तो पटकन, पण कृतीतून जाणवून देईल, खात्री आहे मला. Okay Miss Joshi, please continue. राजीवने मान हलवत होकार दिला. पुढील 15 मिनिटांचे डिस्कशन संपवून मेघाने वीकली अपडेट मीटिंग संपवली. राजीवने फक्त एकवार मेघाकडे पाहिले. काहीच न बोलता केबिन बाहेर पडला.
मेघा, माझ्या केबिनमध्ये ये. I want to discuss something, Prakash sir मेघाला उद्देशून म्हणाले. मेघानेही होकारार्थी मान हलवत थोड्या वेळात येते हे कळवले. दुपारचा 1 वाजला होता. आज शनिवार, त्यामुळे आर्या शाळेतून लवकर घरी परतलेली. मेघा नुकताच आर्याला कॉल करून केबिनकडे निघालेली. लवकर घरी ये, एक मस्त मज्जा आहे. आर्या असं का म्हणाली? बहुतेक डिबेटचं काहीतरी सांगायचं असेल. जियाला सोबत घेऊन डिबेट विन करणारच असा चंग बांधला आहे तिने. देवा, दोघी मेहनत करत आहेत. आशीर्वाद असू दे रे दोघींच्या पाठीशी. ती लिफ्टची लॉबी पार करणारच होती की तेवढ्यात लिफ्ट उघडली अन राजीव बाहेर पडला. अचानक एकमेकांना समोर बघून दोघेही गोंधळले. ती काहीच न बोलता मान खाली घालून पुढे निघाली. मिस जोशी, त्याच्या हाकेने थबकली. न वळता तशीच उभी. मिस जोशी, ते सकाळसाठी, I mean. राजीवला काय बोलावे सुचत नव्हते. Mister Mehra, I don't need your apology. तुम्ही चिडलात, मीही चिडले. तुम्ही बोललात, मीही बोलले. विषय संपला. तिने साध्या शब्दात स्पष्टीकरण दिले. बट तरीही. त्याच्या आवाजात दिलगिरी होती. फक्त शब्दात मांडणे जमत नव्हते. मिस्टर मेहरा, मी विसरून गेले आहे सगळे. तुम्हीही विसरून जा. Will you forgive me? त्याने आशेने विचारले. तिने चमकून वर पाहिले. अत्यंत केविलवाणे भाव राजीवच्या डोळ्यात. पहिल्यांदाच. येस मिस्टर मेहरा, मी म्हणाले ना, मी विसरून गेले आहे. तिने पुन्हा शांत स्वरात समजावले. एक सजेस्ट करू? तिचा हळूवार आवाज. Yes Miss Joshi. You look tired Mister Mehra. काल रात्रभर ट्रॅव्हल केले आहे. Please go home and take rest. Weekly update मीटिंगही झाली आहे. काही इम्पॉर्टंट असेल तर I will call you. तिने शांतपणे समजावण्याचा प्रयत्न केला. वन मोर थिंग, त्या दिवशी तुम्ही डेलिगेशन ऑफ वर्कबद्दल बोललात, तसेच आज मी एक सांगेन. टेक्नोसिसचे सर्व टेन्शन तुम्ही एकट्याने घेण्याची आवश्यकता नाही. मीही आहे. जसे काम शेअर करत आहोत तसे आपण टेन्शनही शेअर करू शकतो.
तुमच्या एवढे बेस्ट नाही, पण मीही टेक्नोसिस प्रोजेक्टला बऱ्यापैकी चांगले हँडल करू शकते, एवढा विश्वास ठेवा. प्लीज थोडा कमी स्ट्रेस घ्या. Go home and take proper rest, असे म्हणत ती केबिनकडे निघून गेली. राजीव तिथेच उभा अचंबित होऊन तिच्याकडे बघत राहिला. पुन्हा एकदा निशब्द. मेघा प्रकाश सरांच्या केबिनमध्ये शिरली तेव्हा ते आरामात रॅपरमधून चॉकलेट बाहेर काढून त्याचा मोठा तुकडा तोंडात टाकणार होते. Sir, chocolate? Sir, it's not good for your health. ती पटकन जाऊन त्यांच्या हातून चॉकलेट घेऊ लागली. अगं मेघा, हे डार्क चॉकलेट आहे, मला चालते. राजीवने खास माझ्यासाठी आणले आहे, बेल्जियम डार्क चॉकलेट. हे घे, टेस्ट कर, असे म्हणत तिला तुकडा तोडून दिला. तिने तोंडात टाकून जिभेवर घोळवला. कडू आहे, कसे खाता तुम्ही हे? तिने प्रकाश सरांकडे पाहत तोंड बरेचसे आकसल्यासारखे केले आणि चॉकलेट जिभेवरून पोटात ढकलले. का, तुम्ही कधी कारल्याची भाजी खात नाही का? दारातून धीरगंभीर आवाज आला. मेघाला वळून पाहण्याची आवश्यकता नव्हती. तिने डोळे गोल फिरवून एक उसासा टाकला. झाले प्रकट मेहराजी. जरा कुठे प्रकाश सरांसोबत बसून बोलेन म्हटलं तर ह्यांनी स्वतःचे धारधार नाक खुपसलेच मध्ये. घरी जा सांगितले तरीही ऑफिसमध्येच घुटमळायचे आहे यांना. येस मिस जोशी, कारले तर खातच असाल तुम्ही. त्याचा आवाज बराच सौम्य जाणवला. हो खाते ना, औषधी गुणधर्म आहेत ना म्हणून खाते, मेघा म्हणाली. डार्क चॉकलेटमध्येही औषधी गुणधर्म आहेत, राजीव म्हणाला. का आले राजीव इथे? कारले का चॉकलेट हा वाद घालायचा आहे का आता? प्लीज राजीव, माझी शक्ती संपली आहे, मला भूक लागली आहे, असेही लंचची वेळ झाली आहे. माझे डोके खाऊ नका, जाऊन जेवून घ्या आणि आम्हालाही सुखात जेवू द्या. मग आता डार्क चॉकलेट का कारले, काय बेटर यावर डिस्कशन करायचं आहे का? मेघाचा त्रासिक स्वर. हो चालेल ना, हेही डिस्कशन आपण करू शकतो, तुमचे जनरल नॉलेज वाढेल. त्याचा मिश्किल स्वर. माझ्या जनरल नॉलेजची चिंता तुम्ही करू नका आणि औषधी म्हणून खायचे असेल ना तर मी नक्कीच कारले प्रेफर करेन. औषधी असले तरी मी कडू चॉकलेट विकत घेण्यासाठी पैसे वाया घालवणार नाही, मेघा म्हणाली. अरे मेघा, अर्कोमा डील सक्सेसफुल झाले, राजीवने सांगितले की नाही? प्रकाश सरांनी विषय बदलण्याचा प्रयत्न केला. डोळ्यांनीच राजीवला शांत बस असे खुणावत.
अरे वा, झाले का अर्कोमा डील? अच्छा, म्हणून हे कडू चॉकलेट आणलंय का सेलिब्रेशनसाठी? मिस्टर मेहरा, एवढे कष्ट कशाला घेतले? कारले तुम्हाला इथे मुंबईत पण मिळाले असते, कडू पण आणि औषधी पण, मेघा म्हणाली. ओ मिस जोशी, माझ्या लक्षात आले नाही. मी फ्रँकफर्ट एअरपोर्टवर शोधत होतो, तिथे कारले नव्हते ना, म्हणून डार्क चॉकलेट घेतले, राजीव म्हणाला. मेघा राजीवकडे त्रासिक नजरेने बघत होती. राजीव, मी तुम्हाला माफ करून चूक केली असं वाटतंय आता. तुम्ही परत माझ्याशी तुतुमेमे करत आहात. प्रकाश सर भुवया उंचावून एकवार मेघाकडे आणि एकवार राजीवकडे पाहत होते, चेहऱ्यावर येणारे हसू लपवण्याच्या प्रयत्नात. राजीवला अचानक काय झाले? एवढे नॉर्मल बोलतोय. सकाळी तर तिच्यावर चिडलेला आणि आता मस्करी. राजीव बेटा, तुझे काय चाललंय? मेघा, तूही काही कमी नाही. राजीवला चिडवण्याची एकही संधी तू सोडू नको. चालू दे तुमचे. I am enjoying. Prakash sir, congratulations. असेही यांनी मला अर्कोमा डीलबद्दल काहीच सांगितले नाही, नाहीतर मी सकाळीच विश केले असते. मेघाने एकवार राजीवकडे पाहिले, किंचित रागात. मेघा, हे बरं आहे तुमचं. अर्कोमा CEOशी मी डिस्कशन केले, डील मी साईन करून आलो आणि अभिनंदन सरांचे. राजीवच्या चेहऱ्यावरही हलकेसे हसू. ओ मिस जोशी, सो मी अर्कोमाबद्दल सांगितले नाही म्हणून राग आहे का? त्याच्या या वाक्यावर मेघा गोंधळली. मी कशाला रागवू? मला काय करायचंय? But miss Joshi. Mister Mehra, तुम्ही थोडा वेळ शांत बसा. प्रकाश सर, काय डिस्कस करायचे होते? मला का बोलावले? मेघाने राजीवकडे दुर्लक्ष करत प्रकाश सरांना विचारले. हां, ते म्हणजे तेच टेक्नोसिसबद्दल. तिच्याशी बोलताना प्रकाश सर राजीवला डोळ्यानेच काहीतरी खाणाखुणा करत आहेत असे मेघाला जाणवले. टेक्नोसिसचे काय? काही प्रॉब्लेम होता का माझ्या चार्ट किंवा रिपोर्टमध्ये? ती प्रश्नार्थक नजरेने एकदा प्रकाश सरांकडे आणि एकदा राजीवकडे बघत होती. हे दोघे काय असे खाणाखुणा करतायत? मला तर काहीच समजत नाही. तेवढ्यात तिच्या हातातील फोन वाजला. सुबोधचा फोन होता. सर, हा महत्त्वाचा कॉल आहे, मी जाते. सुबोधला सेहगल प्रोजेक्टचे काहीतरी विचारायचे असेल. मी थोड्या वेळाने येते, सॉरी, असे म्हणत ती वळून चालू लागली.
मिस जोशी, आपले डिस्कशन अर्धवट राहिले. डार्क चॉकलेट का कारले, which one is better? राजीवने पुन्हा चिडवलेच. मेघाने केबिनचे दार उघडलेले. Rajiv is impossible. तसेच मागे वळून पाहिले. नकळत हसू आले. मिस्टर मेहरा, डार्क चॉकलेट आणि कारले दोन्हीही तुम्हीच खा. मला तर गोड चॉकलेटच आवडते, असे ठसक्यात सांगत ती केबिन बाहेर पडली. राजीव आरामात प्रकाश सरांसमोर बसला आणि चॉकलेटचा तुकडा तोडून तोंडात टाकला. प्रकाश सर हताशपणे त्याच्याकडे बघत होते. अरे, या राजीवला समजत नाही का मी काय सांगायचा प्रयत्न करतोय? अरे मेघाला सॉरी म्हण बाबा. त्यासाठी दोघांना एकत्र बोलवले तर हा कारले आणि चॉकलेट करत बसला. टेक्नोसिसने ज्या ईस्ट एशिया रिजनच्या बँकेचे सपोर्ट सर्व्हिस कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यासाठी कोटेशन पाठवले आहे ते मेघा चेक करत होती. अक्षयने तिच्या सांगण्यानुसार टेकओव्हरच्या रकमेवर होणाऱ्या परिणामांचे कॅल्क्युलेशन करून दिलेले. त्याच्या संगतीने टेकओव्हरच्या टर्म शीटमध्ये बदल करणे चाललेले. केबिनमध्ये ती एकटीच होती. सर्वजण लंचसाठी कॅन्टीनला गेलेले, त्यामुळे 27व्या मजल्यावर बराच शुकशुकाट होता. आज लंचच्या डब्यात मसालेभात आणल्याने चमच्याने एक एक घास तोंडात टाकत घास चावून होईपर्यंत टर्म शीट टाईप करणे सुरू होते. मेघा मॅम, हे बघा राजीव सरांनी काय दिलंय. राधिका धापा टाकत केबिनमध्ये शिरली. तिच्या हातात बेल्जियम चॉकलेटचा मोठा बॉक्स बघून मेघा गोंधळली. काय? कुणी दिले आणि कुणासाठी? मेघाच्या चेहऱ्यावर आश्चर्य, भीती अन डोळे मोठे. श्वास रोखून ती त्या चॉकलेटच्या डब्याकडे पाहत होती. राजीव ठीक आहेत ना? मी मघाशी सहज बोलले की मला चॉकलेट गोडच आवडते म्हणून box. Rajiv, we are colleagues. What kind of behaviour is this? आणि बॉक्स राधिकाला दिला मला देण्यासाठी. Rajiv, this is too much. It's unprofessional. I don't expect this kind of behaviour from you. Ma'am, Rajiv सरांनी आपल्या टीमसाठी. राधिकाचे हे शब्द ऐकून मेघाचा जीव 27व्या मजल्यावरून तळमजल्यावरच्या भांड्यात पडला. तिने डोळे मिटले आणि इतका वेळ रोखलेला श्वास मोकळा झाला.
Okay okay, good. मग मी काय करू? तिला समजेना राधिका पूर्ण बॉक्स तिला का देत आहे. मॅम, आजचा दिवस तर लकी आहे. Not only lucky, it's super से ऊपर. ती मोठे मोठे श्वास घेत म्हणाली. का, एवढे काय झाले? मेघाला राधिकाच्या म्हणण्याचा अर्थ अजूनही समजला नव्हता. मॅम, सकाळी ब्रेकफास्टला तुम्ही आमच्याशी मस्त गप्पा मारल्या आणि आत्ता लंच टाईममध्ये राजीव सर आलेले, सगळ्यांना भेटले. फार काही बोलले नाहीत. तुम्ही सगळे खूप मन लावून काम करत आहात, गुड वर्क असं म्हणाले आणि हा बॉक्स देऊन गेले. मॅम, राजीव सरांनी कौतुक करणं is like dream come true. आणि ते पण कॅन्टीनमध्ये येऊन सगळ्यांना बोलणे. ते कधीही असे टीमसोबत कामाव्यतिरिक्त बोलायला येतच नाहीत. मॅम, रादर ते फारसे बोलतच नाहीत. आम्हाला त्यांचा ओरडाच माहिती आहे. पण आज हे appreciation. Ma'am, it's all because of you. तुम्ही इतके मस्त गाईड करत आहात की प्रोजेक्टचे काम करायला खूप मजा येत आहे. म्हणून मी बॉक्स घेऊन पळत इकडे आले. पहिलं चॉकलेट तुम्हाला, असे म्हणत राधिकाने मेघाला हट्टाने चॉकलेट भरवले. जशी वाऱ्याच्या वेगात केबिनमध्ये शिरली तशीच ती परत कॅन्टीनकडे निघून गेली. Thank God. तेच म्हटलं, राजीव असे वागणे शक्यच नाही. ते कशाला मला चॉकलेटचा बॉक्स देतील? बॉक्स बघून जाम घाबरलेले. आता थोडे शांत वाटत आहे. पण चॉकलेट is tasty. तोंडात घोळणाऱ्या चॉकलेटच्या चवीचा ती आस्वाद घेत होती. डार्क चॉकलेट का कारले हा वाद आठवून पुन्हा हसू लागली. सोबत गोड गोड चॉकलेट होते. राजीव ऑफिसमधली उरलेली कामे संपवून 3 वाजता घरी जाण्यासाठी गाडीत बसला. पण गाडीच्या बॅकसीटवर डोके ठेवूनही झोप काही येत नव्हती. रात्रभर फ्लाईटमध्ये हवी तशी झोप झाली नाही. पहाटे मुंबईला पोहोचलो. घरी जाऊनही झोप काही येत नव्हती. जेटलॅग. मग जिम गाठली. त्यानंतर जियासोबत ब्रेकफास्ट. तिला शाळेत सोडले अँड then supreme house. आता डोळे तारवटलेले. डोळ्यातून पाणीही येऊ लागलेले. Go home and take rest. Megha, आज हक्काने सांगितले तुम्ही. टेक्नोसिसचे टेन्शन शेअर करायला मी आहे हा विश्वास पण दिलात. मला घरी लवकर जाता यावे म्हणून संध्याकाळची मीटिंग दुपारची केलीत. मेघा, प्लीज इतकी काळजी करू नका माझी. मला सवय नाही. Rather I don't deserve this. मी इतके वाईट बोलूनही तुम्ही आज शांत राहिलात. प्रवासामुळे चिडचिड होत आहे हेही समजून घेतलेत. मीटिंगमध्येही तेच संयमी स्पष्टीकरण.
समजून घेण्यासाठी आणि मोठ्या मनाने माफ करण्यासाठी thanks. प्रकाश सरांसमोर पुन्हा फ्रेंडली आर्ग्युमेंट. आज तेही एन्जॉय करत होते. आपल्याला अडवले नाही त्यांनी. चॉकलेटचा बॉक्स प्रोजेक्ट लीडर म्हणून तुमच्या हातात देऊन thanks म्हणायचे होते, पण मग जाणवले तुम्हाला आवडणार नाही. After all we are colleagues. थोडे अनप्रोफेशनल वाटले असते. सो टीमला जाऊन भेटलो. आज पहिल्यांदाच असे काहीतरी केले. Felt good. सगळे मला बघून शॉक झाले, पण मी बोलल्यानंतर आनंदही झाला सर्वांना. ते सगळेजण तुमचं खूप कौतुक करत होते. Of course you deserve it. टीमला छान एकसंध बांधून ठेवले आहे. त्यांच्या बोलण्यातून जाणवले, टेक्नोसिस फक्त आपले नाही, त्यांचेही ध्येय झाले आहे. या सगळ्याचे श्रेय तुम्हाला आहे. मी काही फार पॉप्युलर बॉस नाही, पण आज 10 जणांची टेक्नोसिस टीम तरी माझ्याशी हसून मनमोकळेपणाने बोलली. बरं वाटलं. Credit goes to you. आणि हो, गोड चॉकलेट आवडले ना? भविष्यात कधीतरी चॉकलेट बॉक्स तुमच्या हातात द्यायला आवडेल. Waiting for that day.